मनमाडची जलवाहिनी वागदर्डी धरण ओसंडून वाहू लागले. पाणी प्रश्न सुटण्यास मोठा हातभार. मनमाड शहरासह पंचक्रोशीतील नागरिकांसाठी दिलासादायक बातमी आहे. वागदर्डी धरण हे शहराची जलवाहिनी मानली जाते. गेल्या एका आठवड्यापासून धरण परिसरात चांगल्या स्वरूपाचा दर्जेदार पाऊस झाल्यामुळे धरणाच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली असून धरण सध्या तब्बल अडुसष्ट ते सत्तर टक्के क्षमतेने भरलेले आहे. परिणामी धरणाच्या सांडव्यातून पाणी वाहू लागले आहे. धरणाच्या पाठीमागील छोटे मोठे सिमेंट प्लग धरणे पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे धरणात पाण्याची आवक वाढली आहे. या पाणलोटामुळे आगामी वर्षासाठी मनमाड शहरातील प्राण पाणी प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सुहास अण्णा कांदे यांच्या अथक प्रयत्नामुळे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे करंजवण पाणी योजना पूर्णत्वाच्या मार्गावर आली आहे. लवकरच या महत्त्वाची योजनेचे लोकार्पण होणार असून त्यानंतर मनमाड शहराचा पाणीपुरवठा अधिक शाश्वत आणि नियमित होणार आहे. सध्या पंधरा दिवसांनी होणारा पाणीपुरवठा मोठ्या प्रमाणात सुधारला असून तो पाच ते सहा दिवसावर आला आहे. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मनमाडचा कायमचा पाणी प्रश्न जवळपास सुटण्याची खात्री व्यक्त केली जात आहे. तसेच चांदवड तालुक्यातील कातरवाडी, रापली, वडगाव पंगू, वागदर्डी, रायपूर, भडाणे व इतर परिसरातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, मका, भुईमूग, कांदेरोप, सोयाबीन अशा पिकांचे शेतात पाणी साठल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर पंचनामे करावेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे.
तुम्ही वागदर्डी धरणावरती कशासाठी आले होते सध्या?
फिरण्यासाठी.
फिरण्यासाठी.
फिरण्यासाठी
आता वागदर्डी धरण किती भरलंय तुमच्या हिशोबाने?
शंभर टक्के फुल झालं.
शंभर टक्के भरलंय आणि करंजवनचंही पाणी
शंभर टक्के
पाणी चालू आहे.
आलंय अण्णाच्या कृपेने, त्याच्यामुळे आता मनमाडची चिंता
मनमाड शहराची चिंता मिटली आहे.
चिंता मिटली बा पाण्याची.
मिटली आहे.
तुम्ही काय सांगू शकाल, आता वागदर्डी धरण पूर्ण भरलेलं आहे, त्याबद्दल काय सांगू शकता मनमाडच्या नागरिकांना?
हम्म.
मनमाडच्या नागरिकांचा प्र पाणी प्रश्न सुटला आहे.
मनमाडच्या नागरिकांना काय सांगू शकतो? मनमाडच्या नागरिकाचे एक वर्ष आता ते त्यांना चिंता मिटलेली आहे पाण्याची, आणि त्याशिवाय आणखी करंजवण बी आलेलं आहे, त्याच्यामुळे पाण्याची चिंता बहुतेक शंभर टक्के मिटल्यासारखी वाटते.